वर्षातील चार महिने ज्या काळात देव निद्राधीन होतात, पण भक्तीची साधना जागृत होते. ज्या काळात आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत संपूर्ण सृष्टी एक विशिष्ट आध्यात्मिक लयीत वाहत असते, तो काळ म्हणजे चातुर्मास. चातुर्मास म्हणजे केवळ व्रत नव्हे, तो आहे आत्मशुद्धीचा, संयमाचा आणि भक्तीचा एक अद्वितीय कालखंड. या काळात केलेली सेवा, तप आणि उपासना देतात आयुष्यभर साथ आणि आशीर्वाद. चला तर मग जाणून घेऊया चातुर्मासाचे खरे महत्त्व, त्यामागचं शास्त्र, परंपरा आणि या चातुर्मास काळात करावयाचे विशेष उपाय, सेवा आणि नियम. नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी उपाय आणि उपासना या चॅनलला सबस्क्राईब करा. चातुर्मास हा एक विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक काळ असतो. चातुर म्हणजे चार आणि मास म्हणजे महिने. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी चातुर्मास सुरू होतो आणि कार्तिक शुक्ल पक्षातील एकादशीच्या दिवशी समाप्त होतो. दोन हजार पंचवीसमध्ये सहा जुलै रोजी चातुर्मास सुरू होईल आणि दोन नोव्हेंबर रोजी संपेल. चातुर्मासचे चार पवित्र महिने श्रावण, भाद्रपद, आश्विन आणि कार्तिक हे आहेत. या चार महिन्यांच्या काळात प्रार्थना, विधी व उपासनेसाठी फार महत्त्वाचा काळ असतो. हिंदू धर्मग्रंथांमध्ये चातुर्मास महत्त्वाचा का आहे? तर आषाढ महिन्यातील देवशयनी एकादशीला भगवान विष्णू क्षीरसागरात विश्रांतीसाठी जातात आणि कार्तिक महिन्यातील प्रबोधनी एकादशीला जागे होतात. या चार महिन्यांच्या विश्रांतीच्या कालावधीला चातुर्मास म्हणतात. पुराणांमध्ये स्कंदपुराण, पद्मपुराण आणि गरुड पुराणात चातुर्मासाचा उल्लेख केला आहे. ऋषीमुनी, संत महात्मा आणि संन्यासी या काळात एका जागी राहून साधना करतात. चातुर्मास लग्न समारंभ, शुभकार्य, बारसे, मुंज असे कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. त्याऐवजी प्रार्थना, ध्यानधारणा, पारायण, सेवा, उपाय, उपासना यांसाठी चातुर्मास हा काळ चांगला मानला जातो. या चार महिन्यांच्या चातुर्मास काळात काय करावे ज्याने तुमच्याकडून सेवा घडेल आणि तुम्ही सुखी व्हाल? चातुर्मासाच्या या काळात सकाळी सूर्योदयापूर्वी उठावे, स्नान करून सूर्यदेवांना अर्घ्य द्यावे. त्यानंतर देवपूजा करून भगवान विष्णूंची प्रार्थना करावी. भगवान शिवांच्या पिंडीवर जल अर्पण करावे, त्यांचीही सेवा करावी. चातुर्मास काळात भगवान विष्णू आणि भगवान शिव दोघांचीही पूजा करावी. चातुर्मास हा शरीरशुद्धी आणि मनशुद्धीसाठी आणि आत्मशुद्धीसाठी फार महत्त्वाचा काळ आहे. या काळात आपण आपल्या स्वभावात, आहारात, आचरणात आणि आध्यात्मिक साधनेत सकारात्मक बदल घडवून आणावा.
हा काळ फक्त बंधनांचा नाही, तर मोक्षाच्या वाटेवर जाण्याचा आरंभ आहे. चातुर्मास काळात पूजा आणि उपवास करणे खूप फलदायी मानले जाते. भगवान शिव आणि भगवान विष्णू यांची पूजा करून विष्णू सहस्रनाम आणि शिव चालिसा पठण केल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. चातुर्मासात जर शक्य असेल तर प्लेटऐवजी केळीच्या पानावर वाढलेले अन्न खावे, हे शुभ मानले जाते. चातुर्मास काळात दिवे, कपडे आणि अन्नदान करणे विशेष फलदायी आहे. चातुर्मास काळात एक तरी पिंपळाचे झाड लावावे, हे खूप चांगले कर्म मानले जाते, कारण पिंपळ वृक्षामध्ये भगवान विष्णूंचे निवासस्थान मानले जाते. घरामध्ये सकाळ किंवा संध्याकाळी आरती करावी, याने घरातील वातावरण सकार सकारात्मक राहते. भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या व्यतिरिक्त आपण देवी लक्ष्मी, देवी पार्वती, गणपती बाप्पा, राधाकृष्ण आणि आपले कुळदैवत यांची देखील पूजा करून सेवा करावी. आपल्या पूर्वजांचे देखील स्मरण करावे. चातुर्मास काळात भगवान विष्णूंसाठी ओम नमो भगवते वासुदेवाय आणि भगवान शिवांसाठी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करावी. चातुर्मास काळात श्रावणात शिवपूजन, भाद्रपद महिन्यात गणेश भक्ती, आश्विन महिन्यात देवीची उपासना आणि कार्तिक महिन्यात विष्णू भक्ती करावी. चातुर्मास काळात अन्नदान, वस्त्रदान करावे, तसेच गोसेवा आणि वडीलधाऱ्या माणसांची सेवा करावी. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन करावे. चातुर्मास काळात व्रतधारण, सदाचार आणि संयम, सत्संग, जप, भजन, पूजा, नामस्मरण आवर्जून करावे. चातुर्मासात फक्त सात्विक अन्नच ग्रहण करावे. चातुर्मास दोन हजार पंचवीस या काळात काय करू नये ते जाणून घेऊया. चातुर्मास सुरू होताच देवशयनी एकादशीला आषाढ महिन्यात आणि संपतो प्रबोधिनी एकादशीला कार्तिक महिन्यात. या काळात काही विशिष्ट गोष्टी टाळल्या पाहिजे. लग्न, मुंज किंवा घरातील मेजवानी तसेच विशेष कार्यक्रमांचे आयोजन करू नयेत. पालेभाज्या, डाळी, दही, दूध किंवा लसूण यांचे यांसारखे कोणतेही तामसिक अन्न खाणे टाळावे. या चार महिन्यात मद्यपान करू नये, तसेच वांगी, मध, मुळा, पडवळ खाऊ नये. पुरुषांनी दाढी करू नये. बेड किंवा खाटेऐवजी जमिनीवर झोपावे, तसेच तांब्याच्या भांड्यात खाणे टाळावे. याने तुमच्या मार्गात अडथळे येऊ शकतात. चातुर्मासाचे धार्मिक फायदे म्हणजेच मन आणि शरीरासोबतच आत्म्याचे देखील शुद्धीकरण होते. पूजा पाठ, नामजपाने आपल्यातील आत्मविश्वास आणि संयम वाढतो. आपले कर्म, वाणी व विचार यांच्यावर नियंत्रण करणे सोपे जाते. ही शक्ती केवळ पूजापाठ, नामजप आणि ध्यानधारणा यामध्येच आहे. या सर्व गोष्टींमुळे आपल्याला पुण्यसंचयन होऊन चांगले संस्कार प्राप्त होतात. या प्रकारे तुम्ही चातुर्मासाच्या काळात पालन केले तर तुम्ही नक्कीच मोक्षाच्या वाटेवर जाल आणि सुखी व्हाल. कारण शास्त्रात असे सांगितले आहे, धर्माय काम मोक्षानाम आरंभ चातुर्मासिक धर्मस्थितय पुरुषतेने लोक. म्हणजे जो कोणी या चातुर्मासात धर्माचे पालन करतो त्याचे आयुष्य तेजस्वी आणि प्रकाशाने भरून जाते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. ही माहिती आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू विसरू नका. अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.